तर आता रेनकोटवाला पण झोपडीमध्ये आलाय, कारण का पाऊस जाम वाढलाय. तर बघा भाई, पाऊस पण तसाच आहे, वारा पण जाम सुटलाय. याच्यासाठी बोलतोय की तम्हानि घाट हा डेंजर आहे. आणि कुणीतरी इथं मर्डर करून सुरू टाकली, म्हणजे निशान मिटवण्याचा प्रयत्न करतोय मी. जा, माफ केला तुला मर्डरवाल्याची. तर हॅलो नमस्कार, मी आहे स्वप्नील लागते आणि तुम्ही बघताय Kokani manus. तर आज तुम्ही Kokani manus ना आज कोकणी रायडर बघणार आहात. तर आज आपण चाललो आहे मित्रांनो पुण्याला, तम्हानि घाटातून जाणार आहोत. तर तम्हानि घाट बघण्याचा पावसाच्या टायमामध्ये एक्सपिरियन्स वेगळाच असतं. कधी तुम्ही गेला असाल तम्हानि घाटातून पावसाच्या टायमामध्ये तर तुम्हाला तिकडचा अंदाज असेलच की कसा वाटतं, कसा म्हणजे तिकडचा निसर्ग कसा आहे. तर मजा येणार आहे भरपूर. आणि घाटातून जायला तर भीती तरी वाटतं बाईकवरती, कारण का फोर व्हीलर किंवा मोठ्या गाड्या येतात त्या तिकडनं भरपूर स्पीडला असतात आणि आपल्याला तेवढा एक्सपिरियन्स नसतं घाटाचा, म्हणजे त्या रस्त्याचा. त्याच्यामुळं थोडी भीती वाटतं, गाडी थोडी स्लो असतं बाईक आमची. तर चला आज जाऊ पुण्याला. बसलोय थोडा वेळ, इथनं जायला मन नाही करे, थांबलं बरा वाटतं इथं. नित्या पण गाडीजवळ होता, तो आता इथं आला आहे, त्याला पण इथं बरं वाटते. थांबू अजून थोडा वेळ, पाच दहा मिनटं जाऊ. कुठं जायचं आहे? हे बघ, शांत नदी मस्त की बघ, व्ह्यू कसा आहे, एक नंबर असा शांत वाहणारा पाणी एकदम. ह्याच्यात वल्गन चढत असेल काय आणि ते हा नाही घालवायचा का आता? गली गली टाकायच्या काय लगेच बघायचं काय काय आहे काय नाही, कुर्ले नाही राहायचा नाही. येताना बघू, लवकर आलो तर ठीक, रात्र झाली इथं कुर्ल्या घेऊनच जाऊ इथनं. नक्कीच. आज I P एलची मॅच आहे भावा, आज घरी जायचं आहे लवकर. आजची मॅच मिस नाही करू शकत, कारण का आर सी बी फॅन, कट्टर समर्थक. हा काय घेणे देणं नाही ह्याला, आर सी बीशी पण आणि क्रिकेटशी पण त्याला काय घेणे देणं नाही. पण आपण आर सी बी कट्टर फॅन, कट्टर समर्थक, विराट भाऊंचा फॅन आहे मी. <laughs> विराट भाऊ जिंदाबाद. आजची मॅच बेकार होणार आहे बा. तर चला, बस झाला टाइमपास, आता इथना निघूया. तर आता घाट रस्त्याला सुरुवात झाले. ताम्हाणी घाटाच्या पायथ्याशी आम्ही, म्हणजे ताम्हाणी घाटाच्या सुरुवातीला. आता इथना खरा स्ट्रगल आहे थोडासा, म्हणजे एक दीड तासाचा स्ट्रगल आहे हा थोडासा झाला. ड्रायव्हर बघून मला अजून थोडी काळजी वाटते, कारण का बघा ड्रायव्हर आहे, टायरला दात नाही राहिलं. आता जाय जायपर्यंत आम्हाला पण दात राहतात का नाही तो पण माहिती नाही. असा रस्ता आहे आणि असा प्रवास आहे. अशी माणसं सोबत असल्यावरती टेन्शन नाही घ्यायचा कुठे रस्त्यात, बिंदास जा. आता घरी जाशी व्हायच्या आशेवर कधी राहायचं नाही.
कोंबडी कापू.
दोन मिनिटासाठी कुत्रा आरवा आलता, तो पण बघे नाही, कुत्रा पण बघे नाही साला. चला माणसं बघतात त्याचा काय चाललंय म्हणून.
चांगले बोले.
चांगल्यामुळे प्रवासाची मजा आणि निसर्ग, अजून काय पाहिजे? फक्त एक आपल्याला समजून घेणारा माणूस, एक असला मित्र,
तो आलाय ना.
तो एक सोबत ना आहे, तो असता तर अजून मजा आलीस. आपला हद हद आलाय ना आज आपल्या सोबत. टेबल शीट कुठं हाणशील? <laughs> तर त्याला माहिती पण ना आम्ही आज इकडे आलो होते, अचानक निघालो सकाळी. आणि ह्यालाच ताम्हाणी घाट बोलतात, निसर्ग. चला आपलीकडे असली कुठे जागा नाही ना फिरायला. आहे आमच्याकडे पण भरपूर आहे फिरायला, पण एवढा मोठा घाट आणि एवढा मोठा उंच डोंगर नाही. फिलिंग ढगात.
ही आली पहिली दरी आणि ह्याच्यानंतर पुढं अजून एक दरी आहे, या मोठी दाखवतो तुम्हाला. जस्ट पुढंच आहेत ना थोडीशी. गाडीचा नॉईज भरपूर येत असेल वाऱ्याचा वगैरे, तर साऊंड थोडा कॉम्प्रोमाइज करा माझ्यासाठी. फिलिंग ढगात आहे सध्या तरी. सध्या तरी ड्रायव्हर आपला चांगला ड्रायव्हिंग करतोय म्हणून बरा आहे. पुढं काय होईल काही सांगता येणार नाही. हा ब्लॉग अपलोड होईल का नाही होईल तो पण माहीत नाही.
घरी जाव.
घरी जाऊ का नाही जाऊ तो पण नाही माहीत. कॅम्पलाच राहायला लागेल आपल्याला बहुतेक. भावाची गाडी घ्यायला चाललो आहे ट्रॅम्पला. ट्रायम्पची बाईक आहे टी फोर फोर हंड्रेड. ती सध्या कॅम्पला आहे. ते काय हा का कॅम्पला आहे ते आम्हाला माहीत नाही. कॅम्पला काय गाडी रे सर्व्हिसला दिले
सर्व्हिस ते झाले की नाही बघा.
ते झालंय का ती बघायला चाललंय. नजारा बघा फक्त. पुढे जाऊन थोडा बसायसारखी जागा आहे, तिथे जाऊन बसू. चला थांबलोय थोडा वेळ मस्तपैकी शांत ह्याच्यामध्ये. हे बघा खाली खोल दरी आहे पूर्ण. अरे मस्त वाटते, थंड थंड वारा सुटलाय. सकाळचे वाजलेत आता काहीतरी साडेसात, सॉरी सात वाजलेत. किती वाजले? सहा पन्नास. तर थांबलोय थोडा वेळ, पाणी वगैरे पिऊ. काय खाल्लाय नाही, पुढं जाऊन काय भेटते का बघू, वडापाव वगैरे कुठं नाश्ता करू आणि मग इथून पुढे जाऊ. या बजरंग बली जाऊया, बजरंग बली जाऊ आला लावड्या चावतात वादरशी मस्करी नाही करायची कधी.
जय बजरंगबली, जय बजरंगबली.
थ्रू दे सगळेजण आपले बरोबर घेरला.
सध्या तीनों तरफ से घेर लिया गया है. इधर भी वांदर है, इधर भी वांदर है. तो एखादा एक घसारला तर सगळे येतील आमच्या अंगावर. हा एक बारका बघ किती आहे, हा किती बारका आहे. थोडा थोडा आता थोडा थोडा पाऊस पडायला सुरुवात झाली. आणि मजा काय येणार माहिती आहे, मी माझा मी रेनकोट आणलाय आणि भावानी छत्री पण ना आणलंय का रेनकोट पण ना आणलंय. त्याला वाटतं का उन्हाळ्याचा चाललो आपण. आता पावसाचा वातावरण आहे बघा, मागं रोड वगैरे भिजलाय, पाऊस पडतोय बारीक बारीक. मी तर बोलताय अशा ठिकाणी जोरात पाऊस आला पाहिजे ना, जिथं उभा राहायला पण जागा नाही पाहिजे, असं आसरात नाही पाहिजे, काय झोपडी नाही पाहिजे का काय झाड नाही पाहिजे, अशा ठिकाणी जोरात पाऊस आला पाहिजे. मग समजल काय किंमत असते ती पावसाची. हवा असते चालव आता शित्र्या उरतात झाल्या.
का ब धोका
धोका काय करतोय पाऊस बघ. आता काय झालंय सध्याची परिस्थिती, चुकून भावाचा नशीब चांगला होता म्हणून हा इथं झोपडी भेटली याला आधाराला.
नाही
बाकी पाऊस बघा किती आहे वरती, फुल पाऊस. थोडा झाडाखाली उभं राहिलो तर अशा प्रकारे पण थोडासा हे मांगा मुलं भिजलोय. <laughs> चला स्वतः भिजे ते भिजून मला पण माझा रेनकोट असून चला गाडी थांबवाय नाही रेनकोट घालायला, पण मला फुकटचा भिजवायला चालेल नाही. तर आता मी रेनकोट घालून घेतो आणि वरती धुका व्हायचे, धुका वाढत चालला रे. फॉग फॉग,
कोंबडी बोले.
कोंबडी बोले, मस्त वाटते रे. पण धुका वाढत चाललाय आणि आता खरी ड्रायव्हिंग मलाच घ्यायला लागेल, कारण का मला पुण्याला पोचायचं आहे. निदान पुण्याला तरी पोचूया हो असा बोलत आहे. म्हणजे पुण्याशी येताना रिटर्नचा आपण काहीतरी करू ॲडजस्ट, पण आधी तरी पुण्याला तरी पोचूया. या गाडी किती चालले, गाडीची हालत बघा. एवढी खराब गाडी कधीच ठेवत नाही मी. हा हे मी बोलत होतो, टायरचा दात बघा, फक्त टायरला दात नाही राहिलं त्याच्यामुळे त्याला बोलताय अस्ती चालव, कारण का आपल्याला पण दात नाही राहणार भावा. तर चला थोडा टाईम थांबू इथं, आणि धुका जास्तच वाढत चाललाय, मग जाऊ. ढग उडतात, ढग आला होता रे. मग डोंगरावरनं ढग जातात बघा. असा पावसात ना कधीतरी फिरायचा. हे बघा, रेनकोट ना आणलं तरी माझी. आता हा मी रेनकोट घातलाय आणि यांनी मला पॅन्ट नाही दे, हा रेनकोटची पॅन्ट आणि बोलतो मी पाहिजे घालतोय.
पाऊस नाही
रेनकोटची पॅन्ट घातले आणि पाऊस जोरात आलाय. आता मजा येईल. मी काय माझी पॅन्ट भिजली चालेल, माझी काळी पॅन्ट आहे, भिजली तरी काय टेन्शन नाही, वाटणार नाही भिजलेली. मजा वाटतंय आणि थंडी पण लागतंय.
मायला असं खाली पाऊस नाही घेतला. आई एवढे जवळ रे हा.
निसर्ग, नेचर लवर बघून मला नजारा बघूनच मस्त वाटतं. वातावरण कसा मस्त झालाय पावसाळ्याचा. ह्याला बोलतात खरा पावसाला अनुभवणे. घरात बसून खिडकीतून पाऊस बघून पावसाला अनुभवता येत नाही. तर आता रेनकोटवाला पण झोपडीमध्ये आलाय, कारण का पाऊस जाम वाढलाय. तर बघा भाई, पाऊस पण तसाच, वारा पण जाम सुटलाय, तुफान. आता वादळ येते, झोपडी ना उडाली बस आमची.
आई.
भावा भावा इकडे मग परिस्थिती बघ. तर जाम पाऊस होते, पाऊस जायची वाट बघत होतो, पण पाऊस जाम वाढला, वारा बिरा जाम सुटला आणि एकदम थंड वातावरण आहे. थंडी वा थंडी जाम थंडी लागते जाम, म्हणजे मला रेनकोटमध्ये थंडी लागते. ह्याची गोष्ट सोडा, आता कधी पण याला थंडीच लागत असतं. पण पाऊस बघा किती आहे, जाम जोरात पाऊस पडतोय. आता हा पाऊस कधी थांबला, आम्ही इथना कधी निघू त्याचीच वाट बघतो ना. आपल्या झोपडीमध्ये अजून एक माणूस, आपला भाऊ एक जॉईन झालेला आहे. भाऊ हॅशटॅग बांधील की. आणि पावसामुळे अजून एक माणूस आपला जॉईन झालाय. आतापर्यंत दोघंच होतो आम्ही. तर बघू अजून किती माणसं इथून पुढे जॉईन होतात आपल्याला. पाऊस काय थांबायचं नाव घे नाही, मग जवळजवळ आम्ही पंधरा मिनिटं थांबलो इथं. थोडा कमी झाला का निघू इथून, कारण थ- थंडी पण लागते. हे नाही भाडव्याने रेनकोट ना आणलंय म्हणून तेव्हा थांबाय झाला. चला तर तिथून आलोय आपण. मस्त एका लोकेशनवरती पाऊस थांबला होता आणि कुठेतरी इथं मर्डर करून सुरू टाकले. त्याचे निशाण मिटवण्याचा प्रयत्न करतोय मी. हा, जा, माफ केला तुला. मर्डरवाल्याची मर्डरवाल्याची मदत केली आपण, त्याचा चाकू फेकून टाकलाय, टेन्शन नाही काय. आणि इथं कशासाठी थांबलो माहिती आहे? हा असतो तम्हानि घाट. आता आपल्याला दो त्या साईडतून वरून जायचं आहे. तो बघा मस्तपैकी एक तिथं धबधबा आहे मोठा. तर तिथून त्या रोडवरून दिसणार नाही, कारण की झाडं वगैरे भरपूर आहेत तिथं, म्हणून इकडं थांबलो आहे. आणि ही दरी ही दिसते तेवढी दरी नाही आहे, ही भरपूर खोल आहे. तर तिकडून तुम्हाला मी दाखवीनच एकदा दरी किती खोल आहे ती. आणि आम्ही इथं थांबलो आहे मस्तपैकी लोकेशनवरती. आणि अशा चांगल्या जागेवरती हे बघा, ग्लास दारू पिऊन टाकलेली, बाटल्या, कचरा. ह्या गोष्टीचा भरपूर वाईट वाटतं की अशा चांगल्या जागेला पण घाण करायला पण माणसं सोडत नाही. अशा जागेवर तरी नका टाकत जाऊ ना. हां, खाया पिया तुम्ही एन्जॉय करा, पण स्वतःचा कचरा एक व्यवस्थित तुम्ही स्वतः घेऊन जात जा. तर आता इथनं पण चालू आहे आपण, कारण का आपल्याला पोचायचं आहे दहा वाजेपर्यंत. आणि लवकरात लवकर जेवढा होईल तेवढा जाऊ. आणि जेवढा दाखवायला जमल मला, जेवढा शूट करायला जमल तेवढा कर करायचा प्रयत्न करतोय. थोडं थोडं टायमात थांबायला होतंय, पण चालते. त्याला त्याला तर काय बोलणार. असे कधीतरी या पावसाळी तम्हानि घाटात कोणी जर ना आला असेल, त्यांनी जे येत असतील ते मग सांगतील का हा आम्हाला शिकवतस, तशी गोष्ट नाही. <laughs> कोणी कोण जर नाही आला असेल इकडं त्यांच्यासाठी बोलते, कधीतरी या, मजा वाटतं पावसाळ्यात. चला.
मी तर बोलता पाऊस अजून जोरात आला तरी चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही. इथं पाऊस मागताय तेव्हा पाऊस दे. नाही पण आमचा शेत काल पेरून आलो, <laughs> काल शेतावर भात पेरून आलोय आम्ही. तर दार वाहून जाईल आमची, आम्हाला माहिती आहे जाम पाऊस आला तर. इकडे पाऊस पडू दे, आमच्याकडे तर फक्त दोन तीन दिवस पाऊस नाही पडू दे तेवढा. हा थोडा थोडा येऊन जाऊ दे, नंतर येऊ दे, एकदा दार उरली की येऊ दे. मस्त एकदम रस्ता एकदम चांगला आहे ह्या ह्या साईडला. पूर्ण पूर्ण घाटाचा रस्ता आहे ना तो पूर्ण चांगला आहे. तेवढाच एक आपल्याला अपॉर्च्युनिटी भेटतं गाडीसाठी. बाबा हा काहीतरी आहे, तेवढा रिस्क नाही वाटत. तर रस्ता खराब असता मग काय पोस्टर लागलाच तर आपल्या नावाचं बहुतेक नाही, दुसरा काय नाही. फोर व्हीलर जाम जोरात येतात इकडनं आणि आपली गाडी तेवढी कव्हर करायला कंट्रोल करायला टाईम नाही भेटत बाईक. बघा अशा मोठ्या मोठ्या गाड्या आल्या अचानक टर्नवरती तर बाहेर काढतात. मग आपले जर आपण जर स्पीडला असतो त्या टर्नवरती मग गाडी तेवढी कंट्रोल करायला प्रॉब्लेम होता. बघा ही गाडी अशी थांबले टर्नवरती. आता या मोठ्या गाड्यांमुळं आपल्या बाईक जायला प्रॉब्लेम होतात ना, त्याच्यामुळं बोलतोय. आणि मस्त वातावरण तो मौसम तो ऐसा हो गया की दिल गार्डन गार्डन हो गया है.
कोंबडी कापलो.
ढग बघ किती उतरत तिकडे त्या साईडला. हे बघ ढग उतरत पूर्ण डोंगरावरती, एकदम मस्त वाटतंय. हे ढग आता आपल्या रस्ता, आपण आता ढगात रस्ता नाही. अरे वा जाम भारी. हा काय सह्याद्री. याच्यासाठी बोलतोय की तम्हानि घाट हा डेंजर आहे. जरा विचार करा येताना सावकाश या आणि स्लो या, कारण का एवढं टर्न आहेत आणि रस्ता अनोळखी असल्यामुळे आपल्याला टर्न पाठ नसतात, अपघात होण्याची संभावना जास्त असते. आता हे बघा हे अशी झाडे आहे, आता इकडनं कुठली गाडी आली तर ती अचानक येतं, ती दिसत नाही आपल्याला अगोदरच. त्यामुळं थोडीशी कुठेतरी भीती वाटतं मागं बसणाऱ्याला, <laughs> ड्रायव्हरला काय नाही वाटत असं आहे. हा तो इथून मुळशी डॅम चालू झालाय. हा मला वाटतं चार पाच किलोमीटर तरी लांब मुळशी डॅमच आहे पूर्ण, एवढा मोठा डॅम आहे या साईडला. आता मुळशी तालुक्यामध्ये आलोय आपण.
तर पुढं एक मॅगीचा स्टॉल आहे, तिथं मॅगी खाऊ आपण. प्रत्येक टायमाला तिथं आलो का तिथली मॅगी एक नंबर लागतं, तिथं मॅगी खायला थांबू आता. तर आपण थांबलो इथं चहा घ्यायला. ते पहिले चहा मागवली आणि मॅगी मागवली. तर बघू मॅगी खाऊन. इथं मॅगी खातो मी रोज, म्हणजे जेव्हा आपण इकडे येतो तेव्हा इथं मॅगी खातो, चांगली असतं मसाला मॅगी. तर बघू शकता मागं आपला हा मुळशी धरण आहे आणि असा हाय. वेटर चहा घेऊन आलाय. भाऊ चहा आणलीत, या या या, असू द्या असू द्या. तर मस्तपैकी चहा घेऊ आता. या चहा घ्यायला या. मला काय कशाला पुसतोस तो, रेनकोटवर बसणार आहेस तू,
अरे चुकून फाटलेला होल बिल असला तर चांगला फाटेल नाही माझी.
पाटलेला होल काय. तर
चला चल.
चेस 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 नाही करायचं असतं. चहा ते पण अशा नजाऱ्यासोबत एक नंबर. शांत बसतोय झाडाच्या सावलीमध्ये. ॲक्च्युली इकडं आमच्याकडं पाऊस पडतोय आणि इकडं पाऊस पडत नाही, इकडं ऊन आहे, तर शांत वाटतंय. भरपूर ऊन आहे, म्हणजे आपलीकडे पावसाळा चालू आहे, म्हणजे आमच्या आमच्या तिकडं पावसाळा चालू आहे आणि इकडं मे महिना चालू आहे अजून, असं बोलायला हरकत नाही. का एवढा ऊन आहे का आता, असं आता पावसाची सवय झाली ना थंड याची, तर आता अंगाला ऊन भासते, झोमते अंग नुसता उन्हामध्ये, बेकार ऊन आहे. आता सावली पडले, म्हणजे सावलीत बसलो झाडाच्या, तर बरा वाटते. पोचलो आता पुण्यात. पुण्यात आत्ता नाही, म्हणजे झाला असं आम्हाला दोन तास दोन अडीच तास झाले असतील पुण्यात पोचल्याला. दहा सव्वा दहा वाजताच पोचलो होतो, पण जिथं काम करायला गेलो ते काम करत होतो आणि म्हणजे शोरूमला गेलो होतो बा बाईकच्या, तर त्या फॉर्मॅलिटीज वगैरे करेपर्यंत टाईम नाही भेटला व्हिडिओ करायला, तिथं पण टाईम नाही भेटला, कारण का आधीच उशीर झाला होता आम्हाला. त्याच्यामुळे आता व्हिडिओ करतोय, व्हिडिओ एंड करतोय ॲक्च्युली. आणि मला इथं मस्तपैकी दाखवतो तुम्हाला, एक बैल आहे, हे बघा. ॲक्च्युली बैल नाही बोलू शकत, शा सांड आहे. हे बघा, एकदम खराखुरा वाटते, एकदम असा रिअल वाटते, असं वाटतं की आता मारायला आहे का काय, एकदम भारी वाटतंय मोठा. तर असं आहे पुण्यामध्ये आहे बहुतेक मुंबईपेक्षा थोडा बरा आहे, म्हणजे शांती आहे तेवढा. मुंबई एवढा ट्रॅफिक नाही किंवा जागेची कमतरता नाही, तर आहे बरा आहे.
तर चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. कमेंट करा, कमेंट करत नाही तुम्ही. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला, हीच ते वेळ.
Three on my body, I'm an icon, man. Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.